नमस्कार. udise+ विद्यार्थी पोर्टलवरती आपण आता आहोत आणि udise पोर्टलवरती आपल्याला विद्यार्थ्यांचे APAAR ID generate करायचे आहेत. तर ते कसे जनरेट करायचे याबाबतचा एक व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे. तर मात्र APAAR ID generate करताना येणारी सगळ्यात महत्त्वाची अडचण ते म्हणजे आधार valid नसणे किंवा आधार verify नसणे. ते कसे verify करायचे ते आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. याकरता आधी आपल्या शाळेचं आपल्याला लॉग इन करायचं आहे. स्टुडंट पोर्टलमध्ये जे विद्यार्थी आहे, विद्यार्थी पोर्टल udise+ SDMS ही आपली वेबसाईट आणि आपण लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर वर्ष 2024-25 आपण निवडलेलं आहे आणि आता आपलं लॉग इन झालेलं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधारची जी माहिती पाहायची आहे किंवा आधार जे verify करायचे आहे ते आपल्याला या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये गेल्यानंतर ऍक्टिव्ह स्टुडंट्स ही जी लिस्ट आहे या ठिकाणी ऍक्टिव्ह स्टुडंट्सला आपल्याला क्लिक करायचं आहे. ऍक्टिव्ह स्टुडंट्सला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे विद्यार्थ्यांचे लिस्ट येणार आहे आणि समोर त्यांचा आधार verify आहे की नाही हे त्या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. तर आता आपण या ठिकाणी हा एक विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याची आपण आधार माहिती आणि स्टेटस सगळं कम्प्लिटेड आहे, प्रोफाईल भरलेले आहे. तर आता आपण या ठिकाणी हे जे validate Aadhaar from UIDAI याला आपण क्लिक करायचं आहे. जर आपली सगळी माहिती बरोबर असेल तर आपलं ते valid होणार आहे. तर याला आपण कन्फर्म करूया. या ठिकाणी verification फेल्ड आले की त्याच्यातले जे डिटेल्स आहेत ते कदाचित चुकीचे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की आधार, वरची जन्मतारीख, नाव हे सगळं मिसमॅच आहे असं ते म्हटलेलं आहे. तर व्यवस्थित पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की या नावामध्ये स्पेस राहिलेला आहे आणि जे प्रोफाईलला जे आपण नाव भरलेलं आहे ते आणि इथली स्पेलिंग याच्यामध्ये थोडंसं मिसमॅच आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर इथे जो स्पेस राहिलेला आहे ह्या वडिलांचं नाव आणि आडनाव याच्यामध्ये जो स्पेस द्यायचा बाकी आहे त्याच्यामुळे आपलं हे valid होत नाही. आता हे आपल्याला करेक्शन करायचं आहे. यासाठी आपण काय करायचं आहे तर या ठिकाणी इथे जे मुलाचं जे नाव दिसतं इथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे जे आपण पाहिलं इथे जे नाव आहे याला आपण दुरुस्ती करू शकत नाहीये, कारण हे दुरुस्ती करण्यासाठी वेगळा ऑप्शन आपल्याकडे आहे. या नावाला आपण दुरुस्त करू शकत नाही, मात्र जे आधारवरचे डिटेल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी बदलता येणार आहेत. तर ते आपण आता बदलूया. यासाठी आपण या ठिकाणी yes do you want to change Aadhaar details आहे त्याला आपण येस करायचं आहे आणि आता इथे आधारची माहिती आणि विद्यार्थ्याचं नाव आपल्याला जसं आधारप्रमाणे आहे तसं टाकायचं आहे.
तर या ठिकाणी आपण आधार नंबर टाकलेला आहे आणि जे आधारवरचं नाव होतं ते आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या एंटर केलेलं आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख एकदा चेक करायची, जी आधारवरचीच आपण एंटर केलंय का हे सगळं बघायचं आणि या ठिकाणी आता हे सेव्ह करायचं आहे. हा डाटा आपला सेव्ह झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं, सगळी माहिती अगोदरची आहेच, परत नेक्स्ट करूया आणि सेव्ह करूया, नेक्स्ट, आणि परत एकदा या ठिकाणी सगळी माहिती आपली सेव्ह झालेली आहे. आता बॅक टू डॅशबोर्डला येऊया. आता परत एकदा आपला हा जो विद्यार्थी होता, आता या ठिकाणी बघा जो स्पेस होता तो आपण दिलेला आहे, परंतु आलेला आहे. आता आपल्या आधारची माहिती verify झालेली आहे, मात्र ही स्पेलिंग पण आपल्याला बदल करायची असेल तर हे ज्या नावामध्ये दुरुस्ती आहे त्यासाठी आपल्याला स्टुडंट नेम अपडेट या ठिकाणी जाऊन आपल्याला ते अपडेशन करता येणार आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचा पेन नंबर टाकायचा आहे, तो पेन नंबर आपण इकडनं कॉपी करू शकतो. आणि आता इथे आपण पेन नंबर टाकल्यानंतर त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती आलेली आहे आणि आपल्याला आता ह्या विद्यार्थ्याचं जे नाव आपण एंट्री करताना टाकलं होतं ते चुकलेलं आहे वडिलांच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये, ते आता आपण दुरुस्त करूया. तर या ठिकाणी खालच्या ज्या कॉलम आहे याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या, कारण एकदाच दुरुस्ती होणार असल्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला या ठिकाणी ही माहिती अपडेट करायची आहे, कारण इथे परत एकदा चूक झाली तर मात्र बदलता येणं म्हणजे अवघड होणार आहे किंवा त्याच्यामध्ये सुविधा मिळेल की नाही सांगता येणार नाही. सध्या तरी एकदा सुविधा दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण व्यवस्थितरित्या हे verify करूया किंवा माहिती व्यवस्थित भरूया. आता आधारप्रमाणे आणि आपल्या शाळेचं नाव हे दोन्ही आता सेम झालेलं आहे. आता इथे आपण काय करूया, अपडेट रेकॉर्डला क्लिक करूया आणि या ठिकाणी आता त्या विद्यार्थ्याचा आपण परत एकदा ऍक्टिव्ह स्टुडंट्स मध्ये जाऊन पाहिल्यानंतर 4 नंबरचा विद्यार्थी होता, बघा इकडचं नाव सुद्धा सेम आणि इथलं पण नाव आता सेम झालेलं आहे. परत एकदा या ठिकाणी व्हॅलिडेटला क्लिक करूया. हो का, आता आधार नंबर पुन्हा एकदा आपण जेव्हा डिटेल्स चेंज केले आणि परत एकदा केलं तेव्हा सुद्धा आपले आधार verify झालेला आहे. म्हणजे थोडक्यात आधार जर verify करायचा असेल तर पहिली अट अशी आहे की आधारवर जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी म्हणजे जिकडे हे बघा विद्यार्थ्याच्या नावाला क्लिक केल्यानंतर जिथे आधार डिटेल्स आपण टाकलेत म्हणजे आधार नंबर विद्यार्थ्याचा आणि name of student as per Aadhaar card हे जिथे जिथे आपण टाकलेलं आहे तिथलं जे नाव आहे ते आपल्याला परफेक्ट त्याप्रमाणे टाकायचं आहे, म्हणजे आपलं आधार जे आहे ते verify होणार आहे. आणि मग इथलं आधार verify झाल्यानंतर मग आपल्याला काय करता येणार आहे, जे APAARचे जे आपल्याला APAAR मॉड्यूलमध्ये आपण जर गेलो तर APAAR मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्यांचा जो APAAR ID generate करायचा आहे तो आपल्याला या ठिकाणी जनरेट करता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण आधारची जी माहिती आहे ती कशी verify करायची ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. कशा प्रकारे आपल्याला ती दुरुस्ती करता येते ते पण आपण पाहिलेलं आहे. ओके, आता इथे अजून एक उदाहरण बघूया आधारमध्येच. इथे पण काय झालंय, नाव टाकताना टी डबल एंटर झालेला आहे. तर आपल्याला हे डिटेल्स पण आपल्याला चेंज करता येतील. त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावाला क्लिक करायचं, चेंज इन आधार डिटेल्स आहेत त्याला येस म्हणायचं आणि विद्यार्थ्याच्या आधारची माहिती ही पुन्हा एकदा एंटर करून आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे. आता आपण परत एकदा हे टाकूया आणि विद्यार्थ्याचं जे नाव आधारप्रमाणे होतं परत एकदा व्यवस्थितरित्या आपण एंटर केलेलं आहे आणि मग नंतर सेव्ह म्हणायचं आहे. तर आता आपल्या या ठिकाणी माहिती सेव्ह झाली. आपण पुन्हा एकदा लिस्ट ऑफ स्टुडंट्समध्ये ऍक्टिव्ह स्टुडंट्सला जाऊन आपला जो विद्यार्थ्याची माहिती आता आपण अपडेट केली त्या विद्यार्थ्याच्या लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याच्या नावाकडे जाऊन या ठिकाणी जिथे validate आधारचं जो ऑप्शन दिलेला आहे त्याला आपण क्लिक करायचं, कन्फर्म करायचं आणि आपल्याला या ठिकाणी verify मेसेज आलेला आहे, फेल झालेला आहे. तर परत एकदा याच्यामध्ये त्यांनी काहीतरी दुरुस्ती सांगितलेली आहे. आपण या ठिकाणी माहिती जेव्हा verify केली तेव्हा परत एकदा ते फेल दाखवलं, याचं कारण असं होतं तर या ठिकाणी जे जेंडर होतं तिथे मेल झालेलं आहे. तर हे आपल्याला परत हे दुरुस्ती करावी लागणार आहे, कारण आधारवरती फिमेल असल्यामुळे तिथे आपल्याला दुरुस्ती करावी लागणार आहे. इथे आपण आता फिमेल केलं, परत एकदा सेव्ह करूया, क्लोज. आता पुन्हा आपण आपल्या ऍक्टिव्ह स्टुडंट्समध्ये जाऊन जे आपण जे नाव घेतलं होतं आता <clears throat> पुन्हा एकदा त्या विद्यार्थीच्या नावापुढे आपण आलेलो आहोत आणि आता validate करून बघूया होतंय का. तर आता verify झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला जेंडर, नावाचे स्पेलिंग्स, आधार डिटेल्स ह्या व्यवस्थित आधार कार्ड प्रमाणेच एंटर केल्यानंतर आपलं जे आधार आहे ते verify होणार आहे आणि आधार verify झाल्यानंतरच आपल्याला APAAR ID तयार करता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये काही अडचण असल्यास तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.